सर, आपण हा नवीन स्टॉक अपडेट केलाय का?
हा मॅडम, हा नवीन स्टॉक आणलेला आहे आपण आपल्या कस्टमरसाठी. कमी बजेटमध्ये चांगले चांगले व्हेकल आणले आहे. MH 15, 2007 27 पर्यंत पेपर क्लिअर आहे मॅडम. आता आपला कोणताही कस्टमर आला आपल्या दारी तर कमी बजेटमध्ये गाडी घेऊन जाऊ शकतो. म्हणजे टू व्हीलरच्या भावामध्ये फोर व्हीलर भेटणार आहे. सनराईज वाहन बाजारला असे प्रत्येक सणासुदीचं आपण काही ना काही ऑफर ठेवत राहतो. तर नक्कीच या सनराईज कारला आणि आपली आवडती व्हेकल कमी बजेटमध्ये, चांगली कंडिशन आणि व्यवस्थित एकदम तुम्ही बघू शकता. आता ही एक अजून गाडी आणलेली आहे मॅडम, बघितली तुम्ही? गाडी छान आहे ही पण एकदम व्यवस्थित कंडिशनला. 2011ची गाडी, फर्स्ट ओनर. जेवढे पण व्हेकल आपल्या पैसे आता स्टॉक आणले ना, सर्व फर्स्ट ओनरच आणून ठेवलेले आपण. तर नक्कीच जो पण घेणार आपल्याकडून गाडी तो नावच काढाल आपलं. आणि आपल्या वाहन बाजारचं तसंही नाव खूप जास्त आहे, तर देवाची कृपेने अजून नाव वाढणार आहे. कारण की या भावात माझ्या गावात फक्त आपल्यापाशी वस्तू आहे आता सर्व या भावात. आता ही गाडी जी आहे फक्त 2011ची, 2,21,000 ऑफर ठेवली, त्याच्यामध्ये पण कमी करून देणार आहे मी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. तुम्हाला नंतर व्हिडिओ मध्ये मी परत वाटलंच तर इंटिरियर, आउटडोर वगैरे सर्व दाखवून देईल. त्याच्यानंतर परत MH 15 Alto, 2016-17ची गाडी, MH 15, या भावात माझ्या गावात 2,45,000 रुपये, त्याच्यात पण तो कमी करून देणार आहे. या आणि घेऊन जा एकदम कमी रेंज मध्ये. तर परत एक i10 first owner मध्ये बघू शकता मित्रांनो, एकदम कंडिशन मध्ये आहे. गाडी घ्यायची आणि वापरायची काहीच करायचं नाही. स्पोर्ट्स मॉडेल आहे. 1,75,000 रुपयामध्ये देणार आहे. 29 पर्यंत पेपर पूर्ण क्लिअर आहे गाडीचे. एकदम या भावात माझ्या गावात तुम्हाला वस्तू भेटणार आहे. या आणि आपली आवडती व्हेकल घेऊन जा. गाडी पॉवर विंडो वगैरे जेवढे पण तुम्हाला गाड्या दाखवतोय ना मी, याच्यामध्ये सर्व फीचर्स वगैरे तुम्हाला भेटणार आहे. आणि जी तुम्हाला क्वालिटी पाहिजे गाडीमध्ये, का गाडी घेतल्यानंतर आपल्याला काम नकोय, टेन्शन नकोय, त्रास नकोय, डॉक्युमेंटरी मध्ये पण त्रास नकोय, सर्व क्लिअर भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही सनराईज कारला व्हिजिट करा. अजून तुम्हाला स्टॉक दाखवतो या पुढं. पहा मित्रांनो, ही अल्टो MH 15, फर्स्ट सेकंड ओनर गाडी आणलेली आहे. गाडी पण छान आहे. 2005ची, 27 पर्यंत पेपर पूर्ण केले मॅडम. आता जो पण कस्टमर येईल ना का मला लईच कमी बजेट आहे आणि त्याच्यावर बजेट नाही आणि MH 15च वस्तू हवी आहे, व्हाईट कलरच हवं आहे, तर त्याला तुम्ही ही गाडी सजेस्ट करू शकता. कमी रेंजमध्ये चांगली वस्तू आहे, खूप छान गाडी आहे. सनराईज कारला व्हिजिट करा आणि आपली आवडती व्हेकल घेऊन जा. नो, हे पहा, ही परत एक चिमुकली आणली छोटीशी, ऑटोमॅटिक, एकदम छान, एकदम क्युटी पाई. म्हणजे थोडक्यात या भावात माझ्या गावात ही ऑटोमॅटिक वस्तू भेटणार आहे तुम्हाला. ए स्टार आहे, ऑटोमॅटिक आहे. गाडीची ऑफर मॅडम, समोरच्याने आपल्याला फक्त 1,75,000 रुपये दिली, त्याच्यात पण तो कमी करून देणार आहे. एवढी छोटी गाडी ऑटोमॅटिक मध्ये आज लोकांना खूप डिमांड आहे या गाडीचं. ही पण गाडी आपल्याकडे कमी रेंज मध्ये आहे. तर नक्कीच कोणतंही कस्टमर आलं तर आपल्याला कमी रेंज मध्ये ही गाडी द्यायची.
फर्स्ट ओनर मध्ये आहे, 32,80,000 ऑफर आहे.
त्याच्यामध्ये कमी होणार आहे ना?
होईल ना, तुमचा मान सन्मान 100% होईल.
हा, कारण की आपल्याकडे ना आता कस्टमर भरपूर येणार आहे, दिवाळीचं सीझन. मजर सर, ही इनोवा क्रिस्टा 2019 ची वाटतं.
2019, फर्स्ट ओनर मध्ये, हिची ऑफर आहे 19,80,000.
19,80,000.
80,000.
त्याच्यामध्ये कमी होणार असेल ना?
कमी जादा होईल तिच्यात.
हा, डिमांडेड गाडी आहे आणि गाडीचा नंबर पण छान आहे, व्यवस्थित गाडी.
हो.
अजून कोणते कोणते मजर सर गाडी आपले?
मध्ये आहे, व्हाईट कलर आहे. फर्स्ट ओनर मध्ये गाडी, हिची ऑफर आहे 7,75,000. डिझेल गाडी.
बर, त्याच्यात कमी होईल ना याच्यात?
होईल ना, मान सन्मान होईल तुमचा.
अरे वा. आणि ती आर्टिका पण आणलेली आहे का?
त्याच्यानंतर ही आर्टिका आलेली आहे, 2013ची आहे, फर्स्ट ओनर मध्ये आहे, petrol plus CNG, company fitted आहे. हिची ऑफर आहे 5,75,000. त्याच्यानंतर न्यू लुक मध्ये 19ची सेल्टॉस आहे, फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण एकदम निगोशिएबल ठेवलेली. हिची ऑफर आहे 13,50,000. त्याच्यानंतर क्रेटा आहे 2008.
ही आर्टिका डिझेल वाटतं न्यू.
ही 2019ची आर्टिका आहे. हिची ऑफर आहे 11,85,000, फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर न्यू लुक मध्ये पेट्रोल सीएनजी आर्टिका आहे, तिची ऑफर आहे.
ही ऑटोमॅटिक कार्बन आहे का हो? काय ती अर्बनच वाटतं.
बोलेरो आहे, 2023 ची आहे, फर्स्ट ओनर मध्ये आहे, कंपनी फिटेड सीएनजी आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे, एअरबॅग वाली गाडी. हिची ऑफर आपण केलेली आहे 5,75,000 ऑफर दिलेली, त्याच्यात निगोशिएबल होईल. त्याच्यानंतर हिचे एअरबॅग आहेत, पूर्ण ओरिजिनल 2023 ची गाडी आहे. कंपनीचं सर्व्हिस रेकॉर्ड वगैरे सगळं व्हॅलिड आहे तिचं.
तर असेच गाडीचे व्हेरायटी वगैरे तुम्हाला लागत असेल, कमी रेंजमध्ये चांगले वस्तू लागत असेल तुम्हाला, तर सनराईज कारला व्हिजिट करा आणि आपली आवडती व्हेकल या भावात माझ्या गावात तुम्हाला भेटणार आहे. आमचा ॲड्रेस आहे मुंबई आग्रा हायवे, मुंबई नाका सर्कल, गारवा बिर्याणी समोर, नाशिक. मोबाईल नंबर डिस्प्लेवर दिलेला आहे, तर डिस्प्लेवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली आवडती व्हेकलचे फोटो डिटेल तुम्ही मागू शकता. आणि नक्कीच दिवाळीचे ह्या मुहूर्तावर तुम्हाला खूप चांगले चांगले व्हेरायटी आणि चांगली चांगले कंडिशनला व्हेकल आमच्याकडे भेटणार आहे. सनराईज कारला व्हिजिट करा आणि आपली आवडती व्हेकल घेऊन जा. Thank you.